नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सोमेश्वर मोरेश्वरजी गायकवाड, मुक्काम खाडीपार, तहसील सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया आहे. मी सिब ॲडव्हान्स कंपनीचा जो प्रोडक्ट आहे cbon, त्याची मागील वर्षी दोन एकरामध्ये प्रयोग केलेला आहे. त्याच्यामुळे मी जेव्हा बघितले शेतामध्ये फुटव्यांची संख्या खूप वा वाढली आणि त्याच्यानंतर जमिनीचा पोत सुधारला. माझ्या उत्पादनामध्ये मला वाढ होताना दिसली. दाण्यांची संख्या जे इतर म्हणजे शेतीच्या तुलनेत cbon जिथं वापरलेला आहे तिथं जास्त दिसली मला. आणि त्याच्यानंतर दाण्यांचा वजनसुद्धा जास्त भरतो आणि जमीन भुसभुशीत व्हायला सुरू झाली. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा नांगरणी केली तेव्हा मला जमिनीमध्ये दिसले की जे ढेकळं आधी निघत होते त्या यावर्षी कमी निघाले आणि जमिनीची पोत सुधारली. त्याच्यामुळे जमिनीचे जो हे आहे आपला कलरसुद्धा काळा काळी माती म्हणून जो असते पोत, तो त्याची चांगली सुधारलेली आहे आणि माझ्या उत्पन्नामध्ये मला वाढ होताना या प्रोडक्टमध्ये दिसली आहे. आणि यावर्षी मी उन्हाळीमध्ये जवळजवळ वीस ते बावीस एकरामध्ये cbon cha वापर करणार आहे. तुम्ही पण cbon वापरा आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ करा. धन्यवाद.